हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? सर्व मस्त आणि मजेत असाल. तर मला आता एवढी भूक लागली ना, सकाळी 8 ते 1 पर्यंत क्लास होता. सकाळी नाश्ता नाही, काय नाही, काय नाही. तसंच आता घरी गेलं की जेवलं की लगेच मेहंदीच्या क्लासला जायचं आहे. आणि मला आता खूप झोप आलेली आहे. आणि माझ्यासोबत एक पोरगी आहे, पण तिला चेहरा नाही दाखवायचा आहे. नाही दाखवत बाई तुला, नाही दाखवत, चढ चढ. आणि मी चाललेली आता क्लासला. नाही दिसलीस ग, नाही दिसलीस तू तर. आता मी तुम्हाला क्लास दाखवते. आधी मॅडमला सांगते की मी 2 वाजता येईल, जेवून एक झोप खाऊन येईल. माझे डोळे पण असे असे वेगळे दिसत लागत असते. जाम झोप आलेली मला. 8 ते 1 क्लासमध्ये बसून बोरिंग झालं. लास्टचा लेक्चरला मी झोपूनच घेतलेलं डायरेक्ट. आणि पोरं पोरी कुठं तरी फिरायला जायच्यात, मॅडम वगैरे त्यांचा प्लॅन चालू होता. आणि लेक्चरला फक्त आम्ही तिघीच मुली होतो, तिघीच. आणि मी आलेली आता क्लास जवळ जवळ. हा दरवाजा डायरेक्ट लावूनच घेतला, काल पण होता. आणि तिला सांगून येते मी, हा आमचा क्लास आहे, मी सांगून येते 2 वाजता येईल. मॅडम किधर है?
अरे मॅडम अभी थोड़ा बाहर है, 10 मिनट में आ रही है.
एक लेडी लग्न झालेली बाई आणि 2 पोरी बसलेल्या. आम्ही चाललेलो आता, ही जाम पळतीये. खूप बोर झालं गाईज मला. लवकरच यूट्यूबला 5000 सबस्क्रायबर करून टाका. वारं सुटलंय छान. तर घरी आले वगैरे, जेवले वगैरे आणि थोडंसं बसले, लादी वगैरे पुसली. तर आता क्लासला चाललेली आहे. पाण्याची बाटली घेतली, ती हातात का नाही घेतली, का घेतली तर ती गार आहे ना, तर ती वही भिजल म्हणून हातात घेऊन चालली, जवळच आहे. आणि तुम्ही म्हणाल की ही एवढ्या अवतारात क्लासला चाललेली आहे का, तर जवळच आहे म्हणून मी अवतार घेऊनच चाललेली आहे.
आणि क्लासचा आज दुसरा दिवस आहे आणि ही अशी मेहंदी काढायला दिलेली मला ही मॅडम आहे. ही एक दुसऱ्या काकी आहेत. ही काल काढायला सांगितलेलं मी, ते जमच मोठं काढलं, जरा बारीक बारीक काढायला पाहिजे होतं. आणि हे असं रेषा वगैरे काढायला सांगितलं तिने नवीन नवीन पहिल्या दिवशी. अशा रेषा काढल्यात मी, सी उलटा सी असं काय काढलेलं. आणि त्या दरवाजाला काहीतरी झालं तर मग तो दरवाजा रिपेअरिंग करायला आलेला. जास्त जण नाही बघत माझे ब्लॉग.
तेरा नहीं निकाला इसका, ये कैसे मेहंदी निकाल रही है.
बघा गाईज, मी कशी मेहंदी काढते.
आणि ह्याला मग इंस्टाग्रामला टाकेल ना रील्समध्ये?
युट्यूब नाही, युट्यूबला.
नहीं, मुझे भी.
नाही येत. तिकडे मॅडम बसल्यात मागं. तर आता वाजलेले 6 आणि माझा क्लास सुटलेला, मी घरी चाललेली. सकाळी 8 ते 1 क्लास होता, 1 ते 6 इथं क्लास होता. आणि चाललेली घरी आता. तिथं पोरं खेळतायत सगळं. मम्मी जेवते इकडं आणि मी चाललेली ताईकडं. आता 3 महिन्यात ना भेटतीये. ताईचा मेसेज आलता की ये, आणि मी चाललेली तिकडं. मम्मी आली, जेवती आता सकाळचं आणि मी चाललेली आता. आ पाणी आलंय. काय फोन मध्ये बिझी इथं. आम्ही चाललेले. खूप दगदग चालली आहे, असा टाइमच भेटत नाही बसायला अजिबात. गावाकडे 3 महिने आरामात होते, आता खूप बिझी झाली आहे मी.
मला ताई बोलली दुपारी की दुकानावर ये, आणि तिने दुकान लावलंच नाही, कारण का ती आजारी आहे, तिला बरं वाटत नाही, मग तिने दुकान नाही लावलं. तिला फोन केला मी कुठे आहेस, तर ती म्हटली अगं मी घरीच आहे, मला बरं वाटत नाही आहे. आणि मग मी आता रिटर्न घरी चालते. आणि मी नाही का आता ताईकडे चाललेली. आता मी चाललेली ताईकडं, खूप दिवसातनं भेटते ताईला. सातव्या मजल्यावर राहते ताई. ही लिफ्ट ना खूप हळूहळू पळते आणि भाग्यश्री बगीची लय पटपट पळते फास्ट. तर तुम्ही म्हणता तो ताईला दाखवलं नाही, तर ताईच्या घरात राडा होता, ताई आजारी पण होती नाही, तर ताई ब्लॉगमध्ये येते, नेक्स्ट ब्लॉगमध्ये घेईल मी ताईला. बसले वगैरे खूप उशीर झाला, 8 वाजलेले आणि मी 8 वाजता घरी चाललेली आहे. आणि मग ताईला दाखवलंच नाही आज ब्लॉगमध्ये. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.